नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, महावितरण अंतर्गत जे आहे मित्रांनो, लवकरच जे आहे विद्युत सहाय्यक या पदाकरिता ऑनलाईन पद्धतीनं अर्ज प्रक्रिया सुरू होणारी आहे या महिन्यामध्ये मित्रांनो. तर कालच आपण जे आहे या संदर्भात माहिती मिळवली होती, ज्यामध्ये तब्बल पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागा ज्या आहे विद्युत सहाय्यकच्या भरल्या जाणाऱ्या आहेत. तर मित्रांनो, यालाच अनुसरून आपण जे आहे लेटेस्ट पॅटर्न आधारित महावितरण भरती दोन हजार तेवीससाठी मित्रांनो आपली संभव प्रश्नपत्रिका आपण आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत आपण आता इथून कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, आपला आजचा हा लेक्चरचा भाग एक आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण काही प्रश्न आपण महत्त्वपूर्ण बेसिक टू हार्ड लेवल यामध्ये आपण सर्व काही कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, इथून आता रेग्युलरली अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महावितरण विभागाचे कोणतेही तुम्ही मित्रांनो अपडेट मिस नाही करणार आणि कोणतीही तुम्ही माहिती चूक नाही करणार. तर पाहूया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, विद्युत कायदा दोन हजार तीनमध्ये एकूण किती कलमे आहेत? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की एकशे पंच्याऐंशी कलमे. तर जो विद्युत कायदा दोन हजार तीन आहे यामध्ये जे आहेत एकूण एकशे पंच्याऐंशी कलमे आहे. तर ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर आहे. त्यानंतर आपला त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक दोन असा आहे, पुढील प्रश्न दुसरा, भारतामध्ये इलेक्ट्रिसिटी बोर्डची किती रिजनमध्ये विभागणी केली आहे? तर किती रिजनमध्ये विभागणी झालेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पाच विभागामध्ये जे की भारतामध्ये इलेक्ट्रिसिटी बोर्डची जे की विभागणी केली गेलेली आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन असा आहे, अर्ज प्राप्त झाल्यानंतर किती दिवसाच्या आत ग्राहकास विद्युत जोडणी मिळणे आवश्यक असते किंवा मिळते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की एक महिना. तर एका महिन्याच्या आत जे आहे अर्ज प्राप्त झाल्यानंतर जे की ग्राहकास विद्युत जोडणी मिळणे आवश्यक असते. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चार आपला पुढील, कमी दाबाचे रूपांतर जास्त दाबावर करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरला काय म्हणतात? तर काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की स्टेप अप असं जे आहे जे की त्याला म्हटलं जातं, कमी दाबाचे रूपांतर जास्त दाबावर करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरला. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, आपण सर्व काही जे सिलेबस आहे विद्युत सहाय्यकचा तो आपण परिपूर्ण आपल्या लेक्चरद्वारे आपण कव्हर करणार आहोत रेग्युलरली आपल्या सिरीजमार्फत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आपले रेग्युलरली व्हिडिओ पाहत चला. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच आपला असा आहे, न्यूट्रॉन कोणत्या विद्युत चार्ज धारण करतात? तर न्यूट्रॉन जे असतात तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की भारविरहित हे जे आहे जे की विद्युत चार्ज धारण करतात न्यूट्रॉन. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला सहा, पुढील प्रश्न सहावा, अल्टरनेटरमध्ये वोल्टची फ्रिक्वेन्सी कोणत्या घटकावर अवलंबून असते अल्टरनेटरमध्ये? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की वरील दोन्हीही, म्हणजे की पोलची संख्या आणि रोटरची संख्या या दोन्हीवर जे आहे ते अवलंबून असते. म्हणून ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल, जे की वरील दोन्हीही.
त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक सात असा आहे पुढील, कोणत्या ट्रान्सफॉर्मरमध्ये एकाच वाइंडिंग प्रायमरी व सेकंडरी वाइंडिंग म्हणून कार्य करते? कोणत्या ट्रान्सफॉर्मरमध्ये? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की ॲटो ट्रान्सफर. तर ॲटो ट्रान्सफरमध्ये जे आहे जे की एकाच वाइंडिंग प्रायमरी व सेकंडरी वाइंडिंग म्हणून जे आहे ते काम करते. तसेच म्हणून तुम्हाला जर महावितरण भरती दोन हजार तेवीस चोवीसच्या जे की परिपूर्ण तयारीसाठी जर मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील किंवा मित्रांनो तुम्हाला टेक्निकल जे की सब्जेक्ट टू रिलेटेड असेल त्याची तुम्हाला जर M C Q question bank हवा असेल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो त्यांची ऑफिशियल लिंक देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये महावितरण विभागाचा जेवढा काही सिलेबस आहे तो संपूर्ण काही त्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे आणि सोबतच तुम्हाला त्या ठिकाणी टेक्निकल क्वेश्चन्समध्ये तुम्हाला त्या ठिकाणी त्यांचं सोल्युशन देखील व एक्सप्लेनेशनसोबत देखील माहिती देण्यात येणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुमचा परिपूर्ण अभ्यासक्रम हा त्याद्वारे कव्हर होणार असेल. तर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर मित्रांनो नक्की आपल्या तुम्ही व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आल्यानंतर तुम्हाला फ्रीचे मॉक टेस्ट सॉल्व्ह करायचे असतील तर फ्रीच्या मॉक टेस्टसाठी तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या मित्रांनो. टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला सर्व काही वेळोवेळी फ्रीचे मॉक टेस्ट उपलब्ध व परीक्षांचे सर्व काही अपडेट मित्रांनो प्रोव्हाइड केले जात असतात. त्यानंतर पाहूया आपला पुढचा प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक आठ असा आहे, ट्रान्सफॉर्मरचा no load current full load करंटच्या किती टक्के असतो? तर नो लोड करंट हा फुल लोड करंटच्या किती टक्के असतो असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, एक ते तीन पर्सेंट एवढा जो आहे तो असतो, एक टक्के ते तीन टक्क्यापर्यंत. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक नऊ, ॲटममधील प्रोटॉनच्या संख्येस काय म्हणतात? ॲटममधील, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, त्याला ॲटॉमिक नंबर असं जे आहे म्हटलं जातं. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा आपला पुढील, एबोनाइटची कांडी लोकरीच्या कापडावर घासल्यास कोणती वीज निर्माण होते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की स्थिर वीज जे आहे ते निर्माण होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा आपला, ओहमचा नियम खालीलपैकी कोणत्या घटकावर आधारित आहे? ओहमचा नियम, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्व, ज्यामध्ये विद्युत दाब, विद्युत प्रवाह आणि विद्युत विरोध या सर्वांवर आधारित जो आहे तो ओहमचा नियम आहे. त्यामुळे जे आहे ऑप्शन नंबर ड याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक बारावा पुढील प्रश्न, विजेच्या वहनाला विरोध करणाऱ्या मात्र प्रवाह वाहू देणाऱ्या पदार्थास काय म्हणतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की सेमी कंडक्टर असं जे आहे त्याला म्हटलं जातं, जे की विजेच्या वहनाला विरोध करणाऱ्या मात्र प्रवाह वाहू देणाऱ्या पदार्थास. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील तेरावा असा आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ हा सेमी कंडक्टर आहे? सेमी कंडक्टर कोणता पदार्थ आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की सिलिकॉन. सिलिकॉन जो आहे तो एक सेमी कंडक्टर आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल.
त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक चौदावा असा आहे, जगातील सर्वात वेगवान सुपर महासंगणक कोणत्या देशाचा आहे किंवा कोणत्या देशाने निर्मित केलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की अमेरिका या देशाने जे की जगातील सर्वात वेगवान सुपर महासंगणक जे की तयार केलेला आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक पंधरा असा आहे, सेलचे डॅश व डॅश हे दोन प्रकार आहेत. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की प्रायमरी व सेकंडरी असे जे आहे जे की सेलचे दोन प्रकार आहेत. ऑप्शन जे की ऑब्लिकमध्ये प्रायमरी असेल आणि दुसऱ्या ऑब्लिकमध्ये जे की सेकंडरी हे जे आहे ते येणार असेल. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला सोळावा, अणूच्या केंद्राभोवती इलेक्ट्रॉनची जास्तीत जास्त किती कक्ष असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की सात कक्ष असतात, जे की अणुकेंद्राभोवती इलेक्ट्रॉनची जास्तीत जास्त. त्यामुळे ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही आपण टॉप सिक्स्टीन क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत आपल्या आजच्या सुरुवातीच्या व पहिल्या लेक्चर्समध्ये. तर मित्रांनो, आपण येथून जे आहे आता सर्व काही आपण तांत्रिक घटकावर आधारित तसेच इतर सर्व सब्जेक्टचे आपण रेग्युलरली आपण क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणार आहोत, जेणेकरून तुमचा अभ्यासक्रम हा परिपूर्ण होणार असेल मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महावितरण भरतीचे सर्व काही वेळोवेळी अपडेट लवकरात लवकर पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना आतापासूनच या मेगा भरतीची तयारी करायची असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली लिंक जे मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी सर्व काही तुम्हाला भरती संदर्भात माहिती व सर्व काही मटेरियल प्रोव्हाइड करून देण्यात येणार असेल. व्हॉट्सअपच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि फ्रीच्या मॉकटेस्टसाठी तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तर भेटूया मित्रांनो आपण व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.